हा असा सगळ्यांचा कारभार. आणि हे म्हणे देश वाचवणार आणि हे हिंदुत्व वाचवणार. हिंदुत्वाच्या गप्पा त्यांनी शिकवायच्या नाहीत आम्हाला, अजिबात नाही. आज सुद्धा मुसलमान समाज आमच्या बरोबर येतोय, ख्रिश्चन येतोय, सगळे येत आहेत. कारण मी वारंवार सांगतोय की आम्ही हिंदुत्ववादी आहोतच. मी सुद्धा हिंदू हृदय सम्राटांचा सुपुत्र आहे याचा मला अभिमान आहे. आणि मातोश्रीमध्ये माझ्याकडे जे मुस्लिम बांधव येतात त्यांना मी विचारतो, अरे तुम्हाला माहित नाही मी कोण आहे, तुम्ही कुठे आलात तुम्हाला कल्पना नाही, तुम्ही हिंदू हृदय सम्राटांच्या घरी त्यांच्या मुलाला भेटायला आलात आणि तुम्ही तर मुस्लिम समाजाचे आहात. तर ते मला सांगतात की उद्धवजी, तुमचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व याच्यामध्ये फरक आता आम्हाला कळला आहे. तुमचं हिंदुत्व, तुम्ही धर्माचा द्वेष करत नाही, तुम्ही देशद्रोह्यांच्या विरुद्ध आहात. देशद्रोही तो कोणी असला, मी परवा सांगितलं ना, तो जो कुरुलकर पकडला गेलेला आहे त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्ष का काही बोलत नाही, संघ का बोलत नाही? कुरुलकर खरंच जर का गुन्हेगार असेल, देशद्रोही असेल आणि त्यांनी आपली गुपितं जर पाकिस्तानला पुरवली असतील हे सिद्ध झालं असेल, तर कुरुलकर कोणी जरी असला तरी त्याला भर चौकात फाशी द्या, हे आमचं हिंदुत्व आहे. म्हणजे आमचं हिंदुत्व, शिवसेनेचं हिंदुत्व हे घरातील चुली पेटवणार आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे धर्माच्या नावाखाली घरं पेटवणार आहे. मग तुम्ही काय असेल ते करायचंय. आज आपला कुटुंब संवाद आहे, मी मुद्दामून आलो कारण मला जे भाग्य लाभले ते दुसऱ्या कोणाला मिंद्याला तर लाभूच शकत नाही. मिंदे सरकार आपल्या दारी म्हणतात का अरे गद्दार आपल्या दारी आला. पण मला अभिमान एका गोष्टीचा आहे की तुम्ही सगळेजण, संपूर्ण महाराष्ट्र मला तुमच्या कुटुंबातील एक मानता. मी मुख्यमंत्री होतो नव्हतो काही त्याच्यात फरक पडत नाही. मला हे जे काय भाग्य मिळालेलं आहे ते त्या पदापेक्षा कित्येक पटीने, कित्येक पटीने मोठं आहे, कित्येक पटीने. आणि म्हणून पुढची निवडणूक काय करायचं मला सांगण्याची गरज नाही तुम्हाला. तुम्ही मगाशी भास्कर रावने विचारल्यावरती शब्द दिलेला आहे, दिलात ना नक्की? इकडे एकतर आपला लोकसभा आपल्याकडे राखलाच पाहिजे, पण गद्दार जर संपवायचा असेल, गद्दारी संपवायची असेल तर जो उमेदवार शिवसेना तुम्हाला देईल, म्हणजे आपली शिवसेना, दुसरी शिवसेना नाही. कारण मी परवाच्या सभेत बोललोय, निवडणूक चिन्ह देण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला आहे, पण पक्षाचं नाव देण्याचा अधिकार निवडणूक आयुक्ताला नाही, तो मी देणार नाही. माझ्या पक्षाचं नाव हे माझ्या वडिलांनी आणि माझ्या आजोबांनी जे शिवसेना दिलंय हे बदलण्याचा अधिकार निवडणूक आयुक्ताला नाही. आणि जर तो त्यांनी केला तर आम्ही निवडणूक आयुक्ताला सुद्धा धोंड्या म्हणू. ए धोंड्या, तो म्हणाले माझं नाव अमुक आहे, आजपासून आम्ही तुमचं नाव बदलतो, कारण देशात लोकशाही आहे, जनतेचं न्यायालय म्हणून आम्ही तुझं नाव बदलतोय. आजपासून निवडणूक आयुक्ताचं नाव धोंड्या, ए धोंड्या. चालेल.
पण हे काम निवडणूक आयुक्ताला आम्ही नाही करू देणार. आमच्या शिवसेनेचं नाव कोणी तुमच्या किती पिढ्या आल्या तरी आम्ही बदलायला देणार नाही. आणि मी पत्रकारांना सुद्धा सांगतोय की जी काही गुंडागर्दी सुरू आहे, शिवसेनेच्या गुंडावरती हल्ला, शिवसेनेत गुंड नाही, शिवसेनेमध्ये सैनिक आहेत. ही गुंडागर्दी करणारी माणसं ही मिंध्यांचे सैनिक असतील, मिंधे सेना म्हणून, मिंधे सैनिक, मिंधा सैनिक, सैनिक मिंधा असूच शकत नाही. पण हे सगळे गुंड पुंड आणि शंड हे मिंधेसोबत आहेत, आमच्याकडे सगळे मर्द आहेत. आणि तो मर्दपणा या निवडणुकीमध्ये दाखवाल आणि ह्या गद्दाराचं डिपॉझिट असं जप्त कराल की पुन्हा कधी या रत्नागिरीमधून गद्दारीतला ग कोणी उच्चारणार नाही, ही खात्री बाळगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.